मी आज तुम्हाला माझ्या मेंढ्याचं उत्पन्न मला किती भेटतं ते सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये मेंढ्या दिसतात, ह्या मेंढ्या तुम्हाला भरपूर दिसतात, कारण का लहान मोठी मिळून माझ्याकडं जवळ आसपास 23 आहेत. पण उत्पन्नाच्या मेंढ्या जर पकडल्या माझ्याकडं तर जवळ आसपास 13च आहेत. 13 मेंढ्या आणि एक नर असंच आहेत, म्हणजे 14 म्हणजे आपण पकडू शकतो, बरोबर. तर आता ह्यामध्ये मला उत्पन्न किती भेटलेलं, तर 13 मेंढ्यामध्ये काय झालं तर एक मेंढी गाभली. आता लक्षात घ्या, एक मेंढी गाभली, 12 मेंढ्यांची 12 पिल्लं मला भेटली. म्हणजे आता काही मेंढ्यांना 2-2 पिल्लं व्हायची होती, पण काही भेटले नाहीत. प्रत्येक मेंढीला एक पिल्लू भेटलं, म्हणजे 12 मेंढ्यामध्ये 12 पिल्लं मला भेटली. आता त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक जी मेंढी होती ती एक मेंढी आजारानं म्हणजे मरण पावली, बरोबर. 12 जे पिल्लं आहेत त्यामधले 2 पिल्लं मी विकले, म्हणजे ते नर होते. तर एकाचं 10,500 आले आणि एकाचे 10,700 असे 2 पिल्लांची माझी विक्री झाली. राहिले खाली 10. 10मध्ये असं झालं की जवळ आसपास 3 माद्या, म्हणजे 3 माद्या त्यातल्या दगावल्या. म्हणजे काहीला एकाला तुम्हाला ह्या आधी पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की जसं अटॅक वगैरे आला आणि काही आजारानं वगैरे असे मरण पावले, म्हणजे असं 2. तर अशा टोटल 3 माद्या दगावल्या, म्हणजे मग राहिल्या खाली 7. आता तसं म्हटलं तर सगळी जर पिल्लं विकायची म्हटलं तर मला त्या टायमिंगला काही 9 गेले असते, काही 9.5 गेले असते, काही 9,000 रुपयाला थोडं कमी गेले असते. जर 12 पिल्लांचा जर हिसाब आपण सरासरी जर पकडायचा झालं तरी कसं पण मला 1,20,000 रुपये भेटलं असतं, सरळ सरळ जर मार्गाने सांगायचं झालं तर. आता ह्या जे 3 माद्या मरण पावल्या ती पावल्या कशामुळं, तर पावसाळ्याच्या सुरूला भरपूर प्रमाणात आजार वगैरे येतात आणि रोगराई असते आणि त्यामध्ये कुठं ना कुठे हे झालं. आणि त्या लावरी ज्या होत्या त्या सर्व मला घरी ठेवायच्या होत्या, मी घरीच ठेवल्या होत्या म्हणजे ते, पण त्यामध्ये माझं नुकसान झालं, असं झाला विषय. आता माझ्यात 7 शिल्लक राहिल्यात, म्हणजे माझ्या हातात किती पडतात हे तुम्हाला ह्यातून समजेल. आता 7 जरी माद्या जरी पकडल्या तरी त्याचं म्हणजे 6 माद्या आणि एक नरच आहे माझ्या आता तुम्हाला दिसत असेल. तर त्याचं एक 10,000 रुपयाने जरी हिशोब गुणला तरी हे 70,000 रुपये होतात आणि ते 2 विकलेले एक 10-10 हजार रुपये धरा तरी 90,000 रुपये मला एका येताचं उत्पन्न भेटतं आहे. लक्षात घ्या, एका येताचं सांगतोय तुम्हाला, वर्षाचं उत्पन्न नाही सांगत मी तुम्हाला.
आणि त्यात पावसाळ्यात सुरूला भयंकर प्रकारचे आजार आले, जेणेकरून त्यावर लसीकरणही नाही ना औषधं पण नाही, तर असं म्हणजे काही कळत नव्हतं. नवीन प्रकारचा रोग आला तर त्यावरती पण मी औषधाचा व्हिडिओ बनवीन. म्हणजे माझ्यात जसं की लंगडत वगैरे होते प्राणी, तर त्यामध्ये मी काय केलं की त्यांना काही इंजेक्शन वगैरे सर्व मेंढ्यांना वगैरे घेऊन घेतली. म्हणजे मग त्यामध्ये काय झालं की बरेच असे इंजेक्शन असतात की ती गाभण मेंढीला वगैरे चालत नाहीत, म्हणजे गाभण शेळ्या मेंढ्यांना चालत नाहीत. तर अशी इंजेक्शन आपण केली. आता ते करणं पण गरजेचं होतं, कारण का नाही तर मेंढ्या ह्यातल्या दगावल्या असत्या, बरोबर नीट झाल्या नसत्या, म्हणून आपण ते इंजेक्शन करून घेतली. आणि त्यामध्ये भरपूर मेंढ्या गाभल्या. म्हणजे आत्तापर्यंत मला मेंढ्यांची पिल्लं जन्मली असती, जवळजवळ 5-7 मेंढ्या व्याल्या असत्या, म्हणजे पिल्लं झाली असती 5-7 मेंढ्यांची. आणि काही मेंढ्याची एका महिन्या दीड महिन्यात आणखी झाली असती, पण सर्व मेंढ्या गाभल्या. जाऊ द्या, पण मेंढ्या तर व्यवस्थित राहिल्या. आता फिरशा लागून निघलेल्या आहेत. दीपवाच्या आसपास म्हणजे माझ्या अंदाजाने पिल्लं होऊन जातील, म्हणजे दीपवाच्या पुढं तुळशी बारशीपर्यंत पिल्लं होतील. आणि झाल्यानंतर आता होणारं म्हणजे जवळ आसपास माझ्यात कमीत कमी 15 तरी पिल्लं होतील. त्याचं कारण असं आहे की बाकीच्या पण माझ्याकडे लाहुरी वगैरे आहेत, त्या पण गाभण आहेत म्हणजे, बरोबर. तर आता होणारी 15 पिल्लं होणार आहेत. बघा, उत्पन्न वाढत असतं, कमी काही नाही. आणि ह्याच्यात म्हणजे तुम्हाला वाटत असेल की फारच कमी आहे, फारच कमी आहे, काही कमी नाही. त्या मानानं माझे प्राणी आहेत, त्या मानानं मला चांगल्या दर्जाचं उत्पन्न भेटलं. शक्यतो मी कमीत कमी एक एक जरी पिल्लू म्हटलं तर 15 पिल्लं होतील. आता काही माद्यांना 2 वगैरे पिल्लं झाली तर जवळजवळ 22-23 पिल्लांची संख्या होईल आता येणारी. म्हणजे अशा प्रकारे असते, थोडं नफा तोटा असतो. कोणता जरी क्षेत्रात तुम्ही गेला तरी थोडंफार चालत असतं. असं नाही की प्रत्येक सर्व काही हे म्हणजे आपल्या मनासारखं झालं पाहिजे असं कधी घडत नसतं. थोडंफार असतं, एखाद्या वर्षी लागतं, एखाद्या वर्षी लागत नाही. त्यात काही हार मानून चालत नाही. आणि आहे ते उत्पन्न जे भेटलं ते पण काही वाईट नाही, चांगलं भेटलं. मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.